आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत कोणत्याही एकतर्फी निर्बंधांचं समर्थन करत नाही, असं परराष्ट्र मंत्रालयानं स्पष्ट केलंय. गुजरातच्या वाडीनार इथं रॉसनेफ्टच्या रिफायनरीवर युरोपीय संघानं घातलेल्या निर्बंधाच्या पार्श्वभूमीवर परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी ही भूमिका मांडली. भारत एक जबाबदार देश असून कायद्याचं पालन करतो, असं ते म्हणाले. भारताच्या नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी ऊर्जा सुरक्षा ही सर्वात महत्त्वाची आहे, असंही जयस्वाल यांनी नमूद केलं. 2047 सालापर्यंत विकसित देश बनण्याचं भारताचं ध्येय असून ते साध्य करण्यामध्ये प्रत्येक नागरिकाची भूमिका महत्त्वाची आहे, असं केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी म्हटलंय. ते केरळमध्ये IIT पलक्कडच्या 7व्या दीक्षांत समारंभात बोलत होते. विद्यार्थ्यांनी वाहतूक, गृहनिर्माण, वैद्यकीय सुविधा आणि शेतीसह विविध क्षेत्रांमध्ये जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधांच्या उभारणीत पुढाकार घ्यावा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. बेटिंग ॲपच्या विविध प्रकरणांमध्ये गुगल आणि मेटा कंपन्यांना सक्तवसुली संचालनालयानं नोटीस जारी केली आहे. या कंपन्यांच्या प्रतिनिधींनी येत्या सोमवारी ईडीच्या दिल्ली कार्यालयात चौकशीसाठी हजर राहावं, असं या नोटिशीत सांगितलं आहे. बेटिंग ॲपच्या प्रसारात या दोन डिजिटल मंचाची भूमिका काय, याचा तपास संचालनालय करत आहे. सिक्कीममधल्या नाथुला मार्ग इथून कैलास मानसरोवर यात्रा सुरळीतपणे सुरू आहे. आज नाथुला इथून तिब्बत स्वायत्त क्षेत्राकडे भाविकांचा 6वा जथ्था रवाना झाला. आतापर्यंत भाविकांच्या 4 जथ्थ्यांनी आपली कैलास मानसरोवर यात्रा यशस्वीपणे पूर्ण केली आहे, तर 5वा जथ्था यात्रा पूर्ण करून गंगटोककडे रवाना झालाय. दरम्यान नाथुला मार्ग इथून भाविकांचे आणखी 4 जथ्थे कैलास मानसरोवरसाठी मार्गस्थ होणार आहे. ऑस्ट्रेलियातील सनशाईन कोस्ट इथं झालेल्या 66व्या आंतरराष्ट्रीय गणितीय ऑलिम्पियाड 2025मध्ये 6 स्पर्धकांच्या भारतीय संघानं 3 सुवर्ण, 2 रौप्य आणि 1 कांस्य पदक जिंकलं आहे. दिल्लीचा कनव तलवार सुवर्णपदक, दिल्लीच्या आरव गुप्ताला सुवर्णपदक, महाराष्ट्राच्या आदित्य मागुंडी याला सुवर्णपदक, कर्नाटकच्या ॲबेल जॉर्ज मॅथ्यू याला रौप्य पदक, दिल्लीच्या आदिश जैनला रौप्य पदक आणि दिल्लीच्याच अर्चित मानसला कांस्य पदक मिळालं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.